नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत.
लेकरांची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा.
प्रथमतः माझ्या कोपरखैरणे पोलीस हद्दीतील सर्व पत्रकार बंधू यांनी आम्हा पोलिसांना या एकादशीनिमित्त फराळ वाटप केला, त्याने त्यांचा खूप आभारी आहे. या पावित्र्य या दिवशी आपण सर्वांनी हे पावित्र्य सांभाळून पंढरीच्या विठुरायाच्या आशीर्वादाने आपलं महाराष्ट्र चांगला व्हावा, कोपरखैरणे सुरक्षित राहावं ही मी विठुरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो. पण तुम्हा सर्वांचे प्रेम आपुलकी पाहून मी भारावून गेलो आहे. आपलं कोपरखैरणे कसं शांत राहील त्या अनुषंगाने देखील आपण पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करणं हे अपेक्षित आहे. तर मी ही तुमच्या अपेक्षा बाळगतो आणि जेणेकरून आपलं कोपरखैरणे हे भविष्य दृष्टिकोनातून सुरक्षित होईल आणि आपल्या कोपरखैरण्याच्या कुठल्याही महिलेवर अन्याय होणार नाही याची खबरदारी आमच्यासह आपण सर्वांनी घ्यावी मी आपणा सर्वांना ह्या प्रेसच्या माध्यमातून विनंती करतो. कारण मागे जी काय दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये पब्लिक अवेअरनेस नसल्या कारणाने ही घडलेली आहे. त्याच्यामुळे असं होऊ नये ही मी पुनश्च आजच्या ह्या पवित्र दिवशी मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि ह्या कानारा राजा पंढरीचा ह्याला देखील मी साकडे घालतो की माझं कोपरखैरणे हे सुरक्षित राहावं. जय हिंद.
पूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.